नमस्कार, तर आज आपण बनवणार आहे आलू मटार गोबीची भाजी आणि त्यासोबत बनवलेली आहे मसाला पुरी. झटपट बनणारी रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी करुणा, Karuna'skitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर एका पातेल्यात पाणी बॉईल करून घेतलं आहे, त्यामध्ये गोबी चिरून घेतला होता आणि एक बटाटा आणि थोडे मटार. तर हे आपण पाणी बॉईल केलेलं आहे त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून एक 5 मिनटं बॉईल करून घेणार आहे. उकळून घ्यायची, एक उकळी आली तर काढून घेणार आहे आपण हे लगेच, जास्त उकळू नाही द्यायचं आहे. तर आपण आता भाजीची तयारी करणार आहे. तर भाजीसाठी कढईमध्ये एक पळी तेल घातलं आहे आणि 1 चम्मच जिरं टाकलं आहे, 1 चम्मच मोहरी टाकली, छान तडतडू द्यायची आणि उभा चिरलेला कांदा टाकला आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घेणार आहे आपण. आणि आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे, ही पण खरपूस रंगावर भाजून घ्यायची. आणि उभा चिरलेला टोमॅटो टाकला आहे आणि हा पण परतून घ्यायचा. आणि हळद, मीठ, लाल तिखट, धनिया पावडर आणि पावभाजी मसाला. तर हे मसाले आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आणि पावभाजी मसाला आवर्जून टाकलेला आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि थोडं पाणी टाकलं आहे, सुके मसाले टाकल्यावर पाणी जरूर टाकावे म्हणजे मसाले जळत नाहीत. आणि आपण जे बॉईल केलेले आलू मटार गोबी होती ते आपण याच्यामध्ये टाकणार आहे आणि परतून घेणार आहे. छान असं परतून घ्यायचं, त्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे आणि एक 5 मिनिटात ही भाजी तयार होते. झाकून ठेवायचं आणि 5 मिनिटामध्ये ही भाजी रेडी होते. झटपट ही भाजी होते. तर मुलांना आपण सकाळच्या गडबडीत ही टिफिनला सुद्धा देऊ शकतो. बघा, ही एक 5 मिनिटात ही भाजी तयार झाली आहे. तर आता आपण मसाला पुरी तयार करणार आहे त्याच्यासोबत. तर गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडं 1 चमच बेसन घेतलं होतं, हळद, मीठ आणि तीळ घातले आणि आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली, थोडं ओवा टाकला आहे हातावर चोळून आणि कोथिंबीर टाकली आहे आणि थोडं तेल टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. थोडंसं जाडसरच असं पीठ मळायचं म्हणजे पुरी एकदम खस्ता आणि खमंग होते. बघा, इथे पीठ मळून झालं आहे. तर आपण आता पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतल्या आणि गरम तेलात ह्या तळून घेतल्या. एकदम टम्म अशी इथे पुरी फुगते आणि खस्ता पुरी इथे तयार होते. तर एकदम टेस्टी आणि खमंग इथे जेवण तयार झालेलं आहे. तर आपण हे टिफिनला पुरी आणि भाजी मुलांना देऊ शकतो. सकाळच्या घाई गडबडीत एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्की नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.